तुमच्याकडेही जर एक ओरिओ बिस्किट असेल ना तर ही रेसिपी नक्की करून पहा. लहान मुलांची तर फेवरेट आहेच, पण मोठ्यांनासुद्धा फार आवडते. बरं, आता तुम्ही म्हणाल की ही रेसिपी आत्ता करायला हवी का, तर अर्थात तुम्ही कधीही करू शकता. बरं, या रेसिपीसाठी आपल्याला काय लागणार आहे तर दहा रुपयाचं ओरिओचं बिस्किट आणि जसं व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याच पद्धतीने या पुड्याला कट करून घ्यायचं आहे बरं का. तर पहा, फक्त वरची साईड मी याची अशी काढून घेतलेली आहे आणि आता ही बिस्किटं आहेत ना आपल्याला अशी खलबत्त्याच्या दांड्याने ठेचून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे खलबत्त्याचा दांडा नसेल तर तुम्ही जे आपल्या घरामध्ये लाटणं वगैरे असतं ना त्यानेसुद्धा ठेचू शकता किंवा ही बिस्किटं सगळी बाहेर काढा, ही छान अशी ठेचून घ्या आणि त्यानंतरनं पुन्हा या पॅकेटमध्ये भरून घ्या. तर पहा, मी अशा पद्धतीने ही बिस्किटं ठेचून घेते आहे. खूप पावडर करायची नाही आहे आपल्याला, मी इथे तुम्हाला दाखवते बघा. थोडंसं दरदरीतच मी हे असं ठेचून घेतलेलं आहे. यामध्ये बऱ्यापैकी मोठे मोठे तुकडेसुद्धा आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथे आपली अशी ही बिस्किटं आता ठेचून तयार झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये एक महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे, तो म्हणजे दूध. आता दूध कितपत घालायचं ते सुद्धा दाखवते पहा. आपल्याला आहे ना खूप असं वरपर्यंत दूध नाही घालायचं आहे, आपली बिस्किटं जिथपर्यंत डीप होतील ना, भिजली जातील ना तिथपर्यंतच आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना एका चमच्याच्या मदतीने हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा, आपल्याला यामध्ये ना थोडे ड्रायफ्रूटसुद्धा घालायचे आहेत. तर मी काजू बदाम ह्याची पावडर करून ठेवली होती, म्हणजे अशी जरा दरदरीत, तर ती मी वरतून थोडीशी यामध्ये घालून घेणार आहे. आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ती पावडर आधीच यामध्ये घालून दुधामध्ये ती मिक्स केली तरी चालेल. मी फक्त अशी खालच्या साईडला येईल अशी ही पावडर घालतीये. आणि यामध्ये मी हा चमचा असाच ठेवणार आहे. तुमच्याकडे जर आईस्क्रीमची काडी असेल ना तर तुम्ही ती वापरली तरी चालेल. अतिशय सोपी, कमीत कमी साहित्यात तयार होणारी ही आईस्क्रीम एकदा नक्की ट्राय करून पहा. आता इथेही ना मी ही आईस्क्रीम चार तासासाठी फ्रीजरला ठेवून देणार आहे. तर पहा, आता चार तासानंतर ना मी तुम्हाला इथे दाखवते आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. आता थंडीचे दिवस आहेत तर लहान मुलांसाठी नाही करू शकत, पण तरीही थंडीतसुद्धा मोठ्यांना क्रेविंग होतेच की आईस्क्रीम खायची, तर तेव्हा नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर पहा, मी इथे एकच पॅकेट केलं आहे कारण मी ही फक्त माझ्यासाठी केलेली आहे. लहान मुलांना शक्यतो थंडीत आईस्क्रीम देऊ नका, पण जर मोठ्यांसाठी करायची असेल तर नक्की तुम्ही ही रेसिपी करून पाहू शकता. आईस्क्रीम छान लागते खायला खरंच. आणि तुम्हाला जरा गोड जास्त आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये थोडीशी साखर घातलीत ना तरी चालणार आहे. किंवा मग जर तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची कॅडबरी असेल तर ती घातलीत तरी चालेल. मी अतिशय सोप्या पद्धतीने इथे दाखवली आहे तुम्हाला. अचानक अशी खावीशी वाटली म्हणून मग केली होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. तर पहा, अशा पद्धतीने आपली ही आईस्क्रीम तयार झाली आहे. जर आईस्क्रीमची स्टिक असेल ना तर नक्कीच तुम्ही त्याचा वापर करा. माझ्याकडे नव्हती म्हणून मग मी इथे चमच्यानेच ही आईस्क्रीम बनवलेली आहे. बरं चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती भरपूर छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.